नमस्कार, मी रवींद्र मोतीरामजी वैद्य. मोहाड नगर परिषदच्या सार्वत्रिक निव निवडणुकीमध्ये मला भारतीय जनता पार्टी अ, तर्फे प्रभाग नंबर नऊमध्ये ब गटामधून सर्वसाधारण गटातून मला उमेदवारी मिळालेली आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीच्या सर्व वरिष्ठ नेत्यांचे, आमचे काटोलचे कर्तव्यदक्ष आमदार आदरणीय चरणसिंग ठाकूर साहेबांचे, तसेच आपल्या राजस्व मंत्री आणि पालकमंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचे मी अ, आभार मानतो आणि या ठिकाणी मला उमेदवारी दिल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. तसेच या प्रभागामध्ये ज्या असलेल्या समस्या निवडून आल्यानंतर सर्वप्रथम मी त्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. या प्रभागामध्ये अनेक समस्या आहे, त्या समस्याचं मी आपलं एक ब्ल्यू प्रिंट तयार केलेली आहे, त्यानुसार त्या प्रभागाच्या समस्या मी सर्वप्रथम सोडवण्याचा प्रयत्न करेन. या प्रभागामध्ये ज्या बी महिला भगिनी आहे, नवतरुण युवक आहे, या युवती आहे, यांच्याकरिता मी अ, पाच वर्षामध्ये जास्तीत जास्त कामं करण्याचे प्रयत्न करेल. तसेच आपल्या या मोहाड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात शेत शेतकरी वर्ग आहे आणि त्या शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या, माझ्या प्रभागातील लोकांच्या ज्या काही समस्या असतील त्याला प्राधान्यक्रमाने देऊन त्या समस्या सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल आणि त्यांच्या अ, कुठल्याही विश्वासाला मी पाच वर्षामध्ये तडा जाऊ देणार नाही याची मी अ, या ठिकाणी हमी देतो. आणि मला पुनश्च भारतीय जनता पार्टीने माझ्यावर विश्वास दर्शवला आणि मला उमेदवारी दिली त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या सर्व सर्वोच्च नेत्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि मी त्यांच्या विश्वासाला कुठल्याही प्रकारची तडा जाऊ देणार नाही एवढी या ठिकाणी ग्वाही देतो.